nagpur जिल्ह्यातील उमरेड तालुका येथील मानोरा या गावी विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती तसेच राजा सम्राट अशोक, महात्मा ज्योतिबा फुले बहुउद्देशीय संस्था मानोरा व भीमसेना मित्रमंडळ मानोरा यांच्या सहकार्याने संयुक्त जयंती गावात रॅली काढून साजरी करण्यात आली. तसेच बौद्ध विहार येथे समारोप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर मुकुंदा गोपालजी मेश्राम यांच्या उपस्थितीत मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रवीण वासनिक यांनी केले तर सूत्रसंचालन पुनेश्वर मोटघरे यांनी केले. प्रितेश घरडे यांनी आभार मानले. कार्यक्रमाला सिद्धार्थ गजभिये, गावातील महिला, पुरुष, युवक, युवती उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिल गजभिये, गौतम वासनिक, उत्तम घरडे, शिलवंत घरडे, चंद्रभान मोटघरे, शेखर वासनिक, आनंद बोरकर, अमोल घरडे, पिंटू गजभिये तसेच पंचमेटी सदस्य भीमसेना मित्रमंडळ मानोरा व महिला मंडळ यांनी सहकार्य केले. तालुका प्रतिनिधी सहादेव खोब्रागडे, उमरेड.
DJ Dipsy.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.